गेल्या आठवडाभरापासून बेळगाव शहरात पावसाने पुन्हा जोर धरला आहे. आठवडाभरात राज्यात ठिकठिकाणी झाडे पडणे, दरडी कोसळणे, घरात पाणी शिरणे अशा घटना घडल्या आहेत. अशा पावसांचा कहर झेलत असताना बेळगावकरांना आता स्मार्ट सिटी अंतर्गत केलेल्या स्मार्ट खड्ड्यांचा सामना करावा लागत आहे. शहरातील स्मार्ट सिटीचे दुखणे संपले असं वाटत होतं, मात्र हा गैरसमज आहे. हे कारण शहरातील मुख्य Khanapur road, Goa west circle नजदीक मराठा मंदिर शेजारी रस्त्यावर खड्डे पडल्याने वाहतुकीला अडथळा होत आहे. अशा परिस्थितीत नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. याकडे महापालिका जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा असा आरोप स्थानिकांनी केलाय. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे तातडीने लक्ष देऊन हा रस्ता दुरुस्ती करावा अशी मागणी होऊ लागली आहे.